दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या फसवणुकीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच असाच अजून एक फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय. सोनजामच्या द्राक्ष उत्पादकाची 9,63,000ची फसवणूक करून पुणे येथील द्राक्ष व्यापारी फरार झालेत. यामुळे परिसरात चर्चेला उधाण आलंय. या संदर्भात वणी police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की सोनजांब येथील द्राक्ष उत्पादक दशरथ जाधव यांनी थॉम्सन जातीचे द्राक्ष युनायटेड फ्रेश इंडिया कंपनीच्या माध्यमातून 73 रुपये किलोप्रमाणे महिला व्यापारी पूर्वा चव्हाण व सूरज कांबळे यांना ठरवले होते. 31 जानेवारीस द्राक्ष काढणीस सुरुवात करून 2 फेब्रुवारीपर्यंत 132 क्विंटल द्राक्षमाल काढत 9,63,000 रुपयांचा बँकेचा धनादेश त्यांना दिला. परंतु तो चेक वाटला नाही म्हणून शेतकऱ्याने ओझर येथील त्यांचे कार्यालय गाठले, परंतु तेही बंद होते व त्यांचा दूरध्वनीही बंद होता म्हणून संपर्क होऊ शकला नाही. अखेर शेतकऱ्याच्या लक्षात आले की आपली फसवणूक झाली आहे म्हणून त्यांनी वणी police स्टेशन गाठत आपली तक्रार दाखल केली. याबाबत वणी police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. सतीश इंद्रेकर, दक्ष न्यूज, वणी.